नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण मऊसूत असे कांदे पोहे अगदी ठेल्यावर मिळते तसे कसे करतात ते पाहणार आहोत. पोहे आणि त्याबरोबर खाण्यासाठी दही, मस्त असं कॉम्बिनेशन तयार झालेलं आहे. कांदे पोहे करण्यासाठी मी ह्या वाटीने 2.5 वाटी पोहे घेतलेले आहेत. 2.5 वाटी पोहे हे तीन लोकांसाठी पुरतं आहे. हे व्यवस्थित प्रमाण आहे हे 2.5 वाटी पोहे. आणि आपण तीन मध्यम आकाराचे कांदे घेऊन जर पोहे केले तर बरोबर आपल्याला 3 माणसांसाठी पोहे पुरतो. आपले 2.5 वाटी पोहे घेतलेले आहेत ह्या वाटीने. आपल्या प्रत्येकाच्या घरी अशी वाटी असते किंवा आपण असे मुठीने जरी मोजून घेतलं तरी चालतंय. आता हे पोहे आपल्याकडे पुरण यंत्रात पुरण वाटायची जी चाळण असते त्यात किंवा दुसरी कुठलीही चाळण असली तरी त्या चाळणीने आधी चाळून घ्यायचं आहे. यामध्ये व्यवस्थित आपण बारीक पोहे वगैरे चाळून घेतले, यामध्ये चाळून घेतलं की सर्व बारीक कण वगैरे सर्व पडून जातात. आणि ह्यामध्ये जर भट्टीत भाजताना वगैरे एखादा पोहे करपला जातो, तो काळपट असलेला पोहे वगैरे सर्व यामधून आपण काढून टाकून स्वच्छ निवडून घ्यायचं आहे. हे पोहे चांगलं चाळून घेतलं मी, तर हे बघा कचरा वगैरे सर्व पडलेला आहे. आता हे मी काढून टाकते आणि पोहे नळाखाली स्वच्छ धुवून घेते. आता हे पोहे नळाखाली स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. व्यवस्थित सर्व बाजूंनी पाणी लागेल असं करून धुवून घ्यायचं आहे. आणि हे धुतानाच हाताने असं व्यवस्थित करून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व पोहे व्यवस्थित भिजले जातील. आता हे मी निथळायला एका भांड्यात ठेवते, जेणेकरून यातील पोहेला जेवढं पाणी पाहिजे तेवढं पोहे शोषून घेतील आणि एक्स्ट्राचं पाणी हे निघून जाईल. त्यामुळे मी एका भांड्यात हे नितळण्यासाठी ठेवते. पोहे मी नितळण्यासाठी ठेवलेला आहे. तोपर्यंत आपण कांदा, मिरची, कढीपत्ता चिरून घेऊया. कांदे पोहे करण्यासाठी आपण पोहे स्वच्छ धुवून चाळणीत निथळायला ठेवलेला आहे. पोह्यातील पाणी नितळेपर्यंत आपण कोथिंबीर, मिरची, कांदे चिरून घेऊया. 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, एकदम बारीक चिरून घेऊया. थोडीशी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, अर्धा लिंबू घेतलेला आहे, भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. आता कांदा, मिरच्या आणि कोथिंबीर आपण बारीक चिरून घेऊयात.
पोहे आपण नितळायला स्वच्छ धुवून नितळायला ठेवलं होतं. पाणी सर्व निथळलेलं आहे, एकदम मोकळा पोहे एकदम मोकळा झालेला आहे. आता ह्यामध्येच मी मीठ, साखर आणि लिंबू पिळून घेते. ह्यामध्ये 1 चमचा मीठ घालूया, घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. 1 चमचा मीठ, 2 चमचे साखर घालते. अर्धा लिंबू घेतलेला आहे आपण, हे लिंबाचा रस पिळून घेऊया यामध्ये. सर्व यामध्ये आपण पोहे करायच्या आधीच पोहेमध्ये मिक्स केलं की व्यवस्थित मिक्स होतं आहे आणि चांगलं मुरलं जातं यामध्ये. तर हे मीठ, साखर आणि लिंबाचा रस घालून चांगलं मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण पोहे करायला घेऊयात. पोहे करण्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये आता तेल घालते. तेल थोडंसं जास्त घालायचं आहे, म्हणजे पोहे एकदम मऊसूत आणि चांगलं होईल. तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरी तडतडल्यावर जिरे घालायचं आहे. मोहरी तडतडायच्या आधी आपण जिरे घातले तर ते मोहरीचा कडवटपणा तेलामध्ये उतरतो आणि पोहे कडवट होतं, त्यामुळे मोहरी तडतडल्यावरच जिरे घालायचं आहे. मोहरी तडतडायला लागले, त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालते. त्यानंतर मिरच्या, कढीपत्त्याची पानं, कांदा, सर्व व्यवस्थित मिक्स करून चांगलं भाजून घ्यायचं आहे. ट्रान्सपरंट होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता आपण पोहेमध्ये 1 चमचा मीठ घातलेला आहे. यामध्ये थोडंसं मीठ घालते जेणेकरून कांदा लवकर भाजला जाईल. अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. कांदा चांगला भाजलेला आहे. आता ह्यामध्ये अर्धा चमचा हळद घालते. अर्धा चमचा हळद. आपण भाजलेले शेंगदाणे घेतले होते ते पण मी यामध्ये घालते. हळद आणि शेंगदाणे घालून व्यवस्थित मिक्स करून घेते. त्यानंतर आपण पोहे घालूयात. पोहेमध्ये आपण साखर, लिंबाचा रस आणि मीठ घालून सर्व मिक्स करून घेतलेलं आहे.
आता चांगलं मिक्स करून घेऊया सर्व. एकदम मऊसूत असं असं पोहे आपलं तयार होत आहे. योग्य प्रमाण आपण कांदा आणि पोह्यांचं योग्य प्रमाण वापरलं तर अगदी पोहे मऊसूत असं तयार होतं आपलं. कांदा, पोहे आणि तेलाचं प्रमाण आपण योग्य प्रमाणात वापरलं की पोहे व्यवस्थित होतं आणि मऊसूत राहतं, जास्त असं चिवट वगैरे होत नाही. आपण पोहे भाजताना, कांदा भाजताना तेल वगैरे थोडंसं घेतलं म्हणजे ते पोहे व्यवस्थित होत नाही आणि चिवट होतं, तोंडात व्यवस्थित लागत नाही, मऊ असं लागत नाही. त्यामुळं आपण पोहे करताना प्रत्येक गोष्टीचं प्रमाण व्यवस्थित वापरलं पाहिजे. चांगलं परतून झालेलं आहे. तर वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. सर्व व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. पोहे चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालते आणि हे पोहे एका डिशमध्ये काढून घेते. मस्त असे गरमागरम पोहे तयार झालेले आहेत. ते मी एका डिशमध्ये काढून घेतलेले आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ओलं खोबरं घातलेलं आहे. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी मी सुगरण किचन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.